बाबा पैसे देत नाही बाबा. बाबा ओ बाबा,
कारण तुला किद्दार सांगला बिरा बाबा वड्यासरी बरोबर.
काय तुम्ही म्हातारे तर म्हणता, बाबाच तर म्हणता, काय म्हणता मग?
अरे मालक म्हणा, मालक म्हणला मला बी चांगलं वाटतं.
मालक मला देईन मग, ठीक आहे चालेल, मला देईन मग मालक म्हणत देईन.
मी मालक आहे बा.
आता मला घरी जाणं आहे, तर मग मला पैसे पाहिजे होते, मा पगार पाहिजे मला.
हा पगार कशाचा?
हम्म.
हा
मी ना काम नाही करत तुमच्याकडे आडी.
काम केलं तुला काय काम पुरतं तुला आधी?
मग मी ते पुरं बेसिन धुवून काढलं.
आव व्यवस्थित धुतली.
हां
एक काम दे आधी अरे पगार करा रे वया. ते टेपलं पुसून घेतो मग जातो घरी.
देसा ना, मी टेबल पुसून काढतो, पैसे देता मग मला. हो
टेपलं पुस जाय पाहून
बरं. काम नाही काम नाही म्हणता नाही, एक काम वाढत नाही काय करणार बी बाबा, काय माहिती.
नेमन पूस जरा मन लावून.
नेमन नाही तर काय आहे इथे, एक एक काम वाढतं. मी नेमन पुसायचे काय आता, सगळं तर काम करू राहिलो आम्ही का आता. मालक ओ मालक,
अरे बालक ते बरा साहेब.
काय म्हणा मग आता?
<laughs> साहेब बऱ्याचं मले.
साहेब बरं साहेब म्हणेन.
हा मग इच्छा होती साहेब व्हायची, <laughs> पण आहे ना मी नपास होऊन गेलो तो पाचवीतलं, पुढे धकलोच नाही पंधरा एक वर्ष पाचवीतच, <laughs> त्याच्यात साहेब नाही झालो मी.
अच्छा बरं, मी तुम्हाला आता मालक साहेब म्हणेन, मालक नाही म्हणणार. पण मी काय म्हणतो, मी ना पुरे टेबल पुसले, आता मला मा पगार पाहिजे, मला घरी जाणं आहे.
पगार पगार काय आता पगार काय काम आहे आधी? <laughs>
पुरे टेबल पुसले मी ना आता.
एक काम नाही आधी तुला साव का दिवसभर रिकामा बसेल राहत तू.
हां हा रिकामा बसतो.
ते तेवढे भांडे घासून घे मग जातो घरी.
भांडे भांडे कसू बरं. काम नाही काम नाही म्हणता नाही, एक एक काम वाढता बाबा, म्हातारा बी लागतो आहे.
चांगले गज्जो चेहरा दिसला पाहिजे तिच्यात. <laughs>
हाव आता काही आरसा लावूनच नाही, हिच्यातच तोंड पाणी आता धुतं चांगले झालं भाऊ, पुरं काम झालं रे बाबा.
कोणता झोप काढतो गड्या आता, <laughs> गिराईक निघाल पाहिजे आता.
साहेब ओ साहेब,
काय म्हणला
साहेब
साहेब दे म्हणा मले.
तुम्ही तर सांगाल साहेब म्हणत आहे म्हणे.
सरकार <laughs> सरकार म्हणत जाय मले.
सरकार बरं
सरकार कस काय चाललंय तुमचं <laughs> असं म्हणत जाय.
ठीक आहे. मी काय म्हणतो, मी ना पुरे भांडे बी घासले, टेबलही पुसले, आता मला पगार द्या. हां मग एकदम चकाचक धुतल्या, चेहरा दिसतोय, आता पगार द्या ना मग.
भांड्यामध्ये चेहरा दिसतोय ना. हा हा एक काम कर, तो किचन वाटा पुसून घ्या आता.
हां किचन ओटाही पुसणे का?
हा
किचन ओटा पुसल्यावर सांगा मग पगार.
पगार पगार काय आता पगार रे. हा आणि एक दिन आहे की तयार नाही. <laughs> लोक आठ लोक येता मग तोंड पाहिलं की पैन जाता आहे का म्हणता आणि <laughs> कोणी मध्ये पाय ठेवत नाही. हा कसं आहे, गिराईक जर आलं ना तर मग आम्ही धंदा होईल, ते आम्ही पगार होईल, पण मग गिराईक मध्ये पाय आलेच तयार नाही.
गिऱ्हाईक नाही जाऊ द्या, मग मी दुसऱ्या हॉटेलला कामाला लागतो मग.
दुसऱ्या हॉटेलला रागाला काय?
हां. राग गिग नाही आला मला. गिऱ्हाईक असे नाही येत वाढता काही, त्याची मार्केटिंग करणं पडते, काहीतरी आयडिया करणं पडते.
हा
बोर्ड लावता लोक, काहीतरी आयडिया करू सुचवता, आता गिऱ्हाईक वाढता.
आयडिया करणं का?
मग काहीतरी आयडिया काहीतरी सुचवणं पडेल तुम्हाला, काहीतरी आयडिया करणं तर तुमचे गिऱ्हाईक वाढतील.
पाय बघतो आता वय आयडिया तुम्ही म्हणजे काय दिवा घे बाबाचा.
ए चेन्नई जिंकीन राहता रे, चेन्नई जिंकीन, चेन्नई जिंकीन, चेन्नई चेन्नई जिंकीन पाय तू गंमत आता नाही तर.
अ, मुंबई जिंकीन, मुंबई जिंकीन. अ, अरे तू महाराष्ट्रातला आहे ना रे, मुंबईचे गुणगान गाय ना जरा.
अरे चेन्नईत बी माझ्या आवडीचे प्लेअर रे बापा, चेन्नई जिंकीन रे, चेन्नई जिंकीन सांगलं ना तुले, चेन्नई जिंकीन रे तुला बोलला ना मी रे, चेन्नई जिंकीन बोलला ना.
अ, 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 मुंबई जिंकेन, मुंबई जिंकेन, मुंबई जिंकेन. अरे मुंबई जिंकीन, मुंबई जिंकीन, अरे मुंबई जिंकीन.
बापरे बोलला ना तुले, चेन्नई जिंकीन, चेन्नई जिंकीन बोलला होता मी तुले, चेन्नई जिंकीन बोल.
हे बाय, हे बाय, हे बाय, मुंबई जिंकीन, मुंबई जिंकीन. हे बाय, हे बाय, थप्पा एक मिनिट थप्पा.
हा
मुंबई काही जिंकली तर तुम्हाला पार्टी द्यायची, आणि चेन्नई काही जिंकली तर मी तुला पार्टी देईन.
हा हाव जमलं.
बरं चाल, झाली लाग. हा पाहू का मग?
हाव
हा मुंबई जिंकली भाऊ.
जिंकली मुंबई.
हा
अरे
बाप बापन गिपली. चला पार्टी दे. चल उठ, चल उठ लवकर.
अरे बापरे भाऊ, खरं सांग का, मापाशी पैसेच नाही भाऊ.
हम्म हे काही सांगू नको, पार्टी लागेन.
नाही भाऊ, खरंच रुपया बी नाही मापाशी.
हा रडू नको आता, पार्टी लागेन. अ आहे, अ आहे आहे, रडू नको.
नाही रे भाऊ, पैसे नाही मापाशी. नाही
हा रडला म्हणून सोडला, रडला म्हणून सोडला, अ, आहे आहे, रडला म्हणून सोडला ना.
नाही रे भाऊ, पैसे नाही मापाशी.
रडला म्हणून सोडला, रडला म्हणून सोडला, रडला म्हणून सोडला.
चला भाऊ, तीन प्रश्नाचे उत्तर चुकीचे द्या, फुकट जेवण करा. चला चला, तीन प्रश्नाचे चुकीचे उत्तर द्या, फुकट जेवण करा.
अरे रडला म्हणून सोडला, रडला म्हणून सोडला,
चला चला, संधीचा लाभ घ्या.
रडला म्हणून सोडला.
तीन प्रश्नाचे चुकीचे उत्तर द्या, फुकट
अ, अरे रडला म्हणून
तीन
जेवण करा.
सोडला.
प्रश्नाचे चुकीचे उत्तर द्या आणि फ्रीमध्ये जेवण का. चला याची दाती मोडून टाकू का झाली जेवणाची मग. चाल चाल, याची दाती जेवणाची मोडून टाकतो.
नातोबा काय विचार करू आला? चाललं
काय स्कीम आहे बाबा हे?
केवाशी आहे. तीन प्रश्न विचारे मी, चुकीचे उत्तर देत आहे, जेवण फुकट आहे आपल्या हॉटेलमध्ये.
हा हा मजाक तर नाही ना?
मजाकचा विषय नाही नातोबा.
चला याची दातीच मोडून टाकू.
<laughs> चुकीचे उत्तर देत आहे, बिल माफ
हा चुक चुकीचे उत्तर द्या तर मी दहावी दहा हजार फेल व्हायले.
असं आहे का?
हा हा दहावीत दहा हजार फेल झालो मी.
<laughs> मग तुझी क्षीण भाऊ. <laughs>
याचा काटो चला चला
चालता का मग? चला मधात, चला चला, सुवर्ण संधीचा लाभ घ्या. चला जेव्हा करा रे लेकरावं कसे होत चालले रे. या ना, या या, सर्व नका, आपलंच हॉटेल समजा. <laughs> हा
बर विचारा प्रश्न.
प्रश्न <laughs> नंतर मी विचारला जाते नातोबा. <laughs> आपण का काही परके आहे का रे? घरच्या सारखा हॉटेल आहे आपलं. हा नंतर देतो उत्तर, जेवण गावन करून घ्या पहिले. हा कसा होत चालला रे तू, गालगोचे बसले. हा एक पासरी होऊन गेला, दोन महिने झाले जेलनी का तीन महिने झाले जेलनी.
बर.
हा.
चला ना, पहिले जेवणच करून घेऊ ना मग.
हं, चला चला.
हा, द्या बिल नंतर.
पाहू ते पाच
हा, चला चाल, ये भाऊ.
<laughs>
बसा बसा.
अय पोरिया, टेबल लगाव ना वो, चार नंबर पे लगा ना, <laughs> गलत गिराईक को मत देना.
असे कोणते हजार लोक बसेल आडी, तीनच तर टेबल आहे, गलत नाही लगाना म्हणे. बोला भाऊ, काय पाहिजे?
हो, दोन मटन हंडे लावा.
मटन अंडी टाईम लागेल झाला थोडा.
काऊन हो?
कारण आपण बोकडे चारायला गेला झाला म्हणे.
अरे, काय हॉटेल आहे बे. अं, मग दुसरं काय ऑप्शन मध्ये?
आपल्याकडे आता दुसरा दुसरा ऑप्शनमध्ये चिकन आहे. चिकन चालेल ना?
का हो, चालेल ना?
मग पैन ना.
बर, घेऊन या मग ते.
बरं, लावतो लगेच.
हो.
अय पोरिया.
हां.
इधर आओ. काय दिले ऑर्डर?
ते ना का ते ना मटन सांगाल ते.
हा.
पण आपल्याकडे मटन नाही आहे.
ते रातचं होतं पडेल ते.
रातचं?
हा.
मी सांगलं ते आमचा बोकडे चारायला गेलाय म्हटलं.
नाही रे, असं नाही करायला ना. मग काय सांगलं आता?
हां.
आता काय सांगलं?
आता चिकन सांगलं ते ना.
गरम करून देतो.
गरम करून देतो, देईल लगेच.
त्याला पाठ ते.
हा.
आह, कसं झालं भाऊ काम पद्धतशीर?
हे एकदम पद्धतशीर झालं बुवा आता.
बोललो होतो ना भाऊ, पार्टी देईन म्हणजे देईन.
हा, फुकाची स्कीम होती म्हणून पार्टी दिली तू, नाही तर रडला तर होता तू.
प्रश्नाचे नाही उत्तर दे नाही का?
चुकीचे उत्तर तर कोणी बी देईन ना, मी देऊ का ते उत्तर?
नाही रे, पार्टी माझ्याकडून आहे ना, मीच उत्तर देईन.
बर. अ, हे काय करू राहिला रे? अरे, ते मारीन ना आपल्याला दुकानदार.
रे भाऊ तू. बाबा हो, जपले का काय?
हा, बाबानी म्हणे असं.
मग?
Sir.
Sir.
<laughs> Excuse me sir, yes sir, no sir, असं.
मस्त का?
प्रोफेशनल.
बर.
हा, तुमचे का?
हा.
हजार रुपये झाले.
हजार रुपये?
हा.
तुम्ही तर बोलले होते प्रश्न सांगा ना, फुक फ्रीमध्ये जेवण करा.
तेच की वापरताय का?
मग?
हा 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 पण आटी ध्यानात आहे ना, एक बी उत्तर बरोबर दिलं तर हजार रुपयाच्या ऐवजी दोन हजार बिल लागेल.
हा.
<laughs>
डन डन. आमचा आमचा भाऊ दहावी दहा हजार फेल आहे.
असं का? हा.
तो चुकीच्या उत्तर सांगण्यामध्ये एकदम एक्सपर्ट आहे.
वा रे वा.
हा.
मग विचारू का?
हा, विचारा.
विचारा तुम्ही.
विचारा ना.
विचारतो बघ. पहिला प्रश्न तुमच्या कॅम्प्युटर स्क्रीनवर हा. मला सांगा, आकाशाचा रंग कोणता आहे?
आकाशाचा रंग पिवळा.
बरोबर, जमलं जमलं, यस.
यस.
अरे कोणी नाही दावलं असं दावलं करून, साऱ्या संकटाचं आणलं वडून, जिद्द होती म्हणी दावलं करून, साऱ्या संकटाचं काय ते गाणं मला येत नाही.
हो ना, अजून दोन प्रश्न बाकी वारे.
हा, विचारा.
विचारा ना.
एक तर चुकलं, अजून दोन जर चुकले तर साला मग दोन हजाराचा लॉस होऊन जाईल.
हे तर होणारच आहे बाबा.
अं, बरं दुसरा प्रश्न मला सांग, बेपंचे किती?
दुसरा. हा. बेपंचे बेपंचे वीस.
Good good good.
Yes. कोणी नाही केलं असं दावलं करून, साऱ्या संकटाचं दावलं करून, जिद्द होती म्हणे आणलं वडून.
एक राहिला बाबा, आता एकच राहिला.
हे बी चुकलं.
आता आमचे दोन हजार वाचले.
टी आर दोन प्रश्न चुकीचे उत्तर दिले.
दोन दोन तिसरा विचारा. हम्म, हम्म.
एवढे सोपे सोपे उत्तर बी बरोबर नाही देऊ राहिलाय तू.
अरे बाप, यस
<laughs> आता एक जर चुकलं गेले बाई दोन हजार बोंबलले मग.
यस विचारा तिसरा.
अं, तिसरा प्रश्न तुमच्या कॅम्प्युटर स्क्रीनवर हा. मला सांग त्या वडिलांचं नाव काय?
वडिलाचं नाव सुखदेव.
बरोबर. <laughs> एक प्रश्नाचे उत्तर बरोबर दिलं तुझं. आता दोन हजार रुपये ठेवा आता आमच्या टेबलवर.
मॅड, चुकीचं उत्तर देणं होतं ना, बरोबर कशाला दिलं?
अरे का त्या चुकीच्या उत्तरासाठी वडिलाचं नाव चुकीचं सांगू?
आता भर मग आता पैसे.
पैसे ठेवा आणि दोन हजार रुपये.
दोन हजार रुपये. बापरे. पैसे तर नाही पण.
पैसे दे, पैसे नाही ना
नाही ना.
आहे पैसे या मोबाईल माझं राहील.
नाही.
पैसे घेऊन या, मोबाईल घेऊन जाय, घेऊन जाऊ.
अरे नाही, राहू द्या, देईन मी पैसे नंतर.
मोबाईल माझ्याकडे राहील, पैसे आणि दोन हजार मोबाईल घेऊन जाय.
अरे बापरे, हे घ्या.
पाय किती लबाड आहे.
का रे, तो पैसे नाही माझ्याकडे आता, कुठून पैसे रे देऊ?
अरे पैसे हे कपड्याचे उधारीचे होते.
उधारी होते मग पार्टी सोडून द्यायची काय?
हा मग या उधारीने दे ना दुकानदाराची कपड्याची.
अरे वा, खूप दिसतो रे तू.
हा मग.
<laughs> तीन प्रश्नाचे चुकीचे उत्तर द्या, फुकट जेवण करा. चला भाऊ चला. तीन प्रश्नाचे चुकीचे उत्तर द्या, फुकट जेवण करा, संधीचा लाभ घ्या.
हा तीन प्रश्नाचे. अरे सोड तर रे, सोड तर रे मले रे, कस काय तीन प्रश्नाचे उत्तर आहे ते.
अरे जाऊ दे, जाऊ दे.
तू सोड रे, तुम्हाला पाहू दे रे.
आपलं काम तर झालं, आपल्याला पार्टी तर भेटली.
अरे तू अरे तू सोड रे मले रे.
अरे नाही, चुकीचे उत्तर द्या, फुकट जेवण करा.
तीन प्रश्नाचे चुकीचे उत्तर द्या देऊन करा तर रे.
चला चला, संधीचा लाभ घ्या.